आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदारांनी सोयाबीन, गहू, तांदूळ पिकअप वाहनसह चोरट्यांना जेरबंद करत त्यांच्याकडून 3 पिकअप वाहन, 1 दुचाकी, 2 मोबाईलसह असा 1,53,000 रुपये किमतीचा 32 क्विंटल शेतमाल जप्त केला. मंगळवारी 10 जून रोजी गुन्हे शाखेचे म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार हवालदार राकेश शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की योगेश गांगुर्डे व त्यांचा साथीदार हे शेतमाल व चोरीची पिकअप वाहन घेऊन क्रमांक MH 11 T 3354 Nashik शहरात येणार आहे. तात्काळ ही गोष्ट वरिष्ठांच्या कानावर टाकत त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी दिंडोरी रोडवरील हनुमान मंदिराजवळ सापळा रचला. परंतु पोलीस असल्याचे चुनचुन लागताच आरोपींनी वाहनासह पळ काढला असता त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. योगेश धोंडीराम गांगुर्डे व पप्पू बाळू मोरे दोघे राहणार दिंडोरी नाशिक यांना ताब्यात घेतले व विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला. सदरची कामगिरी म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे व पोलीस अंमलदारांनी केली.
या आरोपी सॉरी, ह्या प्रकारचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे बऱ्याच वेळेला सांगितलं होतं. त्याप्रमाणे बऱ्याच दिवसापासून आमचेही प्रयत्न होते. म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 121/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ म्हणजे चोरीचं कलम आहे. हे म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता 10 जून 2025 रोजी. सदरच्या गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचं 40 क्विंटलचं काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची DB team आणि DBचे अधिकारी स्वतः सिनियर PI हे त्या दृष्टीनं प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं 5-6 महिन्याचं जे काही कष्ट आहे त्या प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअपमधून हे चोरलेले धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला GPS लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला, आणि त्यानुसार GPS लावल्यानंतर रात्री 1 नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली.
म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती. त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे MH 11 T 3354. आणि ह्यांना जसं 1 वाजता समजलं की गाडीचे मुवमेंट झालेले आहे, सगळे डीबीचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय, तर त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहेत, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगोर्डे आहे त्याला त्या पिकअपमधून घेतलं. म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी योगेश गांगोर्डीला ताब्यात घेतलं. आणि योगेश गांगोर्डीला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली त्यावेळेला असं जाणवलं की ह्याचा साथीदार आहे रवींद्र मोरे. हे काय करत होते, दिवसभर टू व्हीलरवरून फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे ह्याची माहिती काढायची. रात्री यांनी अशा 3 पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत. म्हणजे ज्या 3 पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची FIR दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअपमधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही हा गुन्हा जो उघडकीस आलाय त्यामुळं 3-5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले आमच्याकडचे 3 गुन्हे आहेत, 80/2025, 121/2025, 142/2025, लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे. असे 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ 10,87,500 एवढा मुद्देमाल मिळून आलेला. तर ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस आयुक्त Shri Sandeep Karnik sir, DCP Kiran Kumar Chavan sir यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेलं आहे. आमचे सिनियर PI असतील, डीबीचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी या ठिकाणी चांगली कामगिरी केलेली आहे.
शेतकऱ्यांचा
तर माल म्हणजे विविध व्यापारी आता चाललेला आहे. तर हा जो माल त्यांनी घेतलेला आहे हा त्यांनी एका ठिकाणी जो लपवलेला होता तो दिलेला आहे. आतापर्यंत नाही केलेलं, परंतु जोपर्यंत जे निष्पन्न होईल सगळ्या गोष्टी तर त्या हे होतील. यांच्यावर आधीचे पण गुन्हे आहेत, आम्ही त्यांचे रेकॉर्ड काढत आहोत. म्हणजे हे आहे, हे आत्ता चोरी करतात, म्हणजे हे मोडच बदलतात. आता काही महिने मग धान्याची चोरी, काही आधी यांच्यावर 307 सारखे सुद्धा गुन्हे आहेत.
मग हे जे आहे आरोपी नाशिकचेच आहेत मूळ ग्रामीण भागातले आहेत.
हे ग्रामीण भागातले आहेत, हा नाशिकमधले ग्रामीण भाग.
पाठलाग करून नेमकी आपण कोणत्या स्थळावरून त्याला पकडलं?
कोणत्या
कोणत्या स्थळावर पकडलं त्याला? नेमकी कोणतं ठिकाण कोणतं
ठिकाण.
ठिकाण?
होतं?
कोणत्या ठिकाण? म्हणजे हे मडकेजामचेच आरोपी आहेत, मडकेजाममधूनच पकडले.
या गाड्या ज्या वापरलेल्या या चोरीच्या गाड्या आहे का?
चोरीच्या गाड्या, त्या तिन्ही पिकअप चोरीचे आणि हे पोलीस स्टेशनला, ग्रामीणच्या पोलीस स्टेशनला यांची FIR पण दिलेली आहे.
म्हणजे चोरीच्या गाड्या घेऊन चोरीच करत होते.
चोरीच करत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.